मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यातील ठाणे महापालिकेच्या कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात शुक्रवारी डॉक्टर एकमेकांशी भिडले. वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टरनं ज्युनियर निवासी डॉक्टरच्या कानशिलात लगावली. या राड्यानं ज्युनियर निवासी डॉक्टरांनी काम बंदचं हत्यार उपसलंय. तर पालिका प्रशासनानं रुग्णालय अधिष्ठातांकडून अहवाल आल्यानंतर संबंधितांवर योग्य ती कारवाई केली जाईल असं जाहीर केलंय. शिवाय या रुग्णालयात गेल्या काही महिन्यांपासून झालेल्या मृत्यू तांडवानं रुग्णालयाच्या कारभारावरही प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. ठाणे महापालिकेच्या कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील दुसऱ्या मजल्यावरील शस्त्रक्रिया विभागात काम करणाऱ्या रुग्णालय संलग्न वैद्यकीय महाविद्यालयातील ज्युनियर निवासी डॉक्टरला व्यवस्थित काम येत नाही म्हणून त्याचा जाब विचारण्यात आला. त्यावेळेला अस्थिव्यंग विभागातील वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर बर्नवाल आणि ज्युनियर निवासी ज्युनियर डॉक्टर यांच्यात बाचाबाची झाली. त्यातून डॉक्टर बर्नवाल यांनी त्या निवासी डॉक्टरला मारहाण केली. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी ज्युनियर निवासी डॉक्टरांनी काम बंद आंदोलनाचं हत्यार उपसत मारहाण आणि अपशब्द वापरल्यानं संबंधित डॉक्टरांवर कारवाई करावी अशी मागणी माड संघटनेनं केली आहे. तर पालिका प्रशासनानं या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन रुग्णालय अधिष्ठातांकडून अहवाल मागवलाय. तो आल्यावर योग्य ती कारवाई केली जाईल असं स्पष्ट केलंय.